MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धर्मराज काडादी यांच्या दी सोलापूर मतदारसंघातील तेलगाव भीमा येथील गावभेट दौऱ्यात प्रचंड राडा. दक्षिण सोलापूर मतदारसंघात सिद्धेश्वर साखर कारखान्याचे चेअरमन हे दक्षिण सोलापूर मतदारसंघातील अनेक गावातील गावभेट दौऱ्यासह प्रारंभ झाला आहे. काल सकाळपासून रात्रीपर्यंत धर्मराज काडादी यांचा गावभेट दौऱ्याची रूपरेषा होती. दक्षिण सोलापूर मतदारसंघातील तेलगाव भीमा येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊस बिलासंदर्भात चेअरमन धर्मराज काडादी यांना जाब विचारला, त्यामुळे एकच गोंधळ उडाला. संतापलेल्या शेतकऱ्यांनी पहिले ऊस बिल अदा करा आणि मगच दक्षिण सोलापूर मतदारसंघातील गावात गावभेट दौरा करा, अन्यथा गावभेट दौरा करू नका असा आरडाओरडा संतप्त शेतकऱ्यांनी सभेदरम्यान केला. त्यामुळे धर्मराज काडादी यांना तेलगाव भीमा येथील गावभेट दौऱ्याची सभा गोंधळ झाल्याने सभा अर्धवट सोडून निघून जावे लागले. प्रतिनिधी डॉक्टर झाकीर शेख, सोलापूर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.